नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे चालू कापूस बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे संगमनेर. आवक आलेली 100 क्विंटलची किमान दर भेटलेले आहे 5500 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले आहे 6150 रुपये. यापुढील बाजार समिती आहे राळेगाव. आवक आलेले 4000 क्विंटलची किमान दर भेटलेले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7020 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेले 6900 रुपये. यापुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली 602 क्विंटलची किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7020 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6910 रुपये. यापुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आलेली 1600 क्विंटलची किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7070 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. यापुढील बाजार समिती हिंगणा जात आहे AK 8401 मध्यम स्टेपल. आवक आलेली 9 क्विंटलची किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6650 रुपये. यापुढील बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे AKH 4 लांब स्टेपल. आवक आलेली 364 क्विंटलची किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6600 रुपये. यापुढील बाजार समिती पारशिवनी जात आहे H4 मध्यम स्टेपल. आवक आलेली 1376 क्विंटलची किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6775 रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू कापूस बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.